नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशातल्या बहुतांशी बाजारांमध्ये हरभऱ्याचा भाव आता हमीभावाच्या दरम्यान पोहोचला आहे. त्यामुळं शेतकरी सरकारला हमीभावानं हरभरा देत नाहीये. यामुळं सरकारची अडचण झाली आहे. सरकारकडचा हरभऱ्याचा बफर स्टॉक नगण्य पातळीवर पोहोचला आहे. त्यामुळं सरकारला आता हरभऱ्याची खरेदी करावी लागणार आहे आणि यासाठी सरकार वाढलेल्या भावात म्हणजेच बाजारभावानुसार हरभऱ्याची खरेदी करण्याची तयारी करत असल्याचं सांगितलं जात आहे. सरकारनं जर समजा बाजारभावानं हरभऱ्याची खरेदी सुरू केली तर खुल्या बाजाराला देखील त्याचा आधार मिळेल असं सांगितलं जात आहे. पण जोपर्यंत सरकार याविषयी निर्णय जाहीर करत नाही तोपर्यंत निश्चित सांगता येत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या वर्षी देखील सरकारची हरभऱ्याची खरेदी खूपच कमी झाली होती, परंतु सरकारनं खुल्या बाजारामध्ये हरभऱ्याची म्हणजेच बाजारभावानं हरभऱ्याची खरेदी मोठ्या प्रमाणात करण्यापेक्षा आयातीला दारं खुली केली होती आणि आयात करून हरभऱ्याचे भाव पाडले होते. आता जर आपण मागच्या दोन तीन वर्षातला सरकारच्या हरभऱ्याचा किंवा एकूणच कडधान्याच्या खरेदीचा जर आढावा घेतला तर असं लक्षात येतं की सरकारची खरेदी मागच्या तीन वर्षांपासून सातत्यानं कमी होते. त्यातल्या त्यात मागच्या वर्षीची खरेदी खूपच कमी होती. दोन हजार एकवीस बावीसच्या हंगामामध्ये सरकारनं तीस लाख टनांची खरेदी केली होती, तर दोन हजार बावीस तेवीसच्या हंगामात सरकारची खरेदी झाली होती अठ्ठावीस लाख टन. परंतु दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देशात उत्पादन कमी झालं होतं, पाऊस कमी होता, याचा फटका उत्पादनाला बसला होता. त्यामुळे साहजिकच देशात हरभऱ्याचे भाव देखील वाढलेले होते आणि सरकारची खरेदी ही कमी झाली होती. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सरकारची खरेदी अगदीच सात लाख टनांपर्यंत घटल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच काय, तर गेल्या वर्षी देखील सरकारची खरेदी कमी झाली होती, म्हणजेच गेल्या वर्षी देखील सरकारकडं एकूणच स्टॉक कमी होता आणि यंदा देखील सरकारची खरेदी खूपच कमी आहे. आता यंदाचा जर आपण विचार केला तर सरकारनं चालू हंगामात सत्तावीस लाख टन हरभऱ्याची हमीभावानं खरेदी करण्याला परवानगी दिली आहे, परंतु आतापर्यंत केवळ एकवीस हजार टनांच्या दरम्यान सरकारला खरेदी करता आले. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की हरभऱ्याचे खुल्या बाजारामध्ये दर वाढलेले आहेत. आता सरकारनं यंदा हरभऱ्यासाठी पाच हजार सहाशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला, परंतु खुल्या बाजारात देखील आता हरभऱ्याचे भाव पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेले दिसून येतात. बहुतांश बाजारांमध्ये हाच भाव दिसतोय. आता आपण जर शेतकऱ्यांचं एकंदरीत गणित पाहिलं तर जर खुल्या बाजारामध्ये एखाद्या शेतीमालाचे भाव हे हमीभावापेक्षा किमान पाचशे रुपयाने कमी असतील तरच शेतकरी सरकारला हमीभावानं आपला माल देत असतात. पण जर समजा हमीभाव आणि बाजारभावातील तफावत हे दोन तीनशे रुपयांच्या दरम्यान असेल तर शेतकरी हमीभावानं सरकारला माल न देता खुल्या बाजारामध्ये विक्रीला प्राधान्य देतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हमीभावानं जर माल द्यायचा असेल तर एकतर आधी नोंदणी करा, नोंदणी केल्यानंतर आपल्या खरेदीची वाट पहा, आपला माल खरेदी केल्यानंतर परत खात्यामध्ये पैसे येण्यासाठी किमान आठ ते पंधरा दिवसांचा वेळ लागतो. परंतु तोच माल जर समजा खुल्या बाजारात विकला तर त्याच दिवशी पैसे हातात येतात. त्यामुळं जर समजा हमीभाव आणि बाजारभावामध्ये तफावत किमान पाचशे रुपये असेल तर त्याच हंगामामध्ये सरकारची खरेदी जास्त झालेली आपल्याला दिसून येते. आणि ज्या हंगामात हमीभाव आणि बाजारभावामध्ये दोन तीनशे रुपये जरी फरक असला तरी देखील सरकारच्या हमीभावानं खरेदी कमी होते. आता हा अनुभव आपल्याला या आधी देखील अनेक हंगामामध्ये आलेलाच आहे. आता जर आपण चालू हंगामाचा विचार केला तर यंदातलं देशातलं उत्पादन हे कमीच राहण्याचा अंदाज आहे.
आता त्यातल्या त्यात बफर स्टॉक कमी आहे. आता गेल्या वर्षीचा जेव्हा हंगाम चालू झाला होता, म्हणजे जेव्हा चोवीस पंचवीस या हंगामातला म्हणजे रब्बी हंगामातला हरभरा बाजारात आला होता, तेव्हा सरकारकडं बऱ्यापैकी बफर स्टॉक होता. त्यामुळं खरेदी कमी होऊन देखील त्याचा फारसा ताण सरकारच्या बफर स्टॉकवर आला नव्हता. परंतु गेल्या वर्षभरामध्ये एकतर गेल्या वर्षीची खरेदी देखील कमी झाली आहे आणि सरकारला वाढलेल्या दरामुळं बाजारामध्ये हरभऱ्याचे मोठ्या प्रमाणात विक्री देखील करावी लागली. त्यामुळं सरकारकडचा बफर स्टॉक अगदीच नगण्य आहे. आता सरकारला हरभऱ्याचा बफर स्टॉक म्हणजे नियमाप्रमाणे हरभऱ्याचा बफर स्टॉक किमान दहा लाख टन ठेवणं आवश्यक आहे. परंतु सध्याचा हरभऱ्याचा बफर स्टॉक एकतीस हजार टन आहे. म्हणजेच जी काही मर्यादा आहे, बफर स्टॉकची मर्यादा आहे, त्या तुलनेमध्ये हरभऱ्याचा सध्याचा स्टॉक हा नगण्य आहे. केवळ हरभराच नाही तर एकूणच कडधान्याचा बफर स्टॉक देखील कमीच आहे. म्हणजे जे काही आपल्या अन्न सुरक्षेचा नियम आहे किंवा बफर स्टॉकचा जो काही नियम आहे, त्या नियमानुसार सरकारकडं एकूण सगळ्या कडधान्याची म्हणजे हरभरा, तूर, मूग, उडीद, मसूर या सगळ्या कडधान्याची एकूण पस्तीस लाख टन एवढा स्टॉक असणं, बफर स्टॉक असणं आवश्यक असतं. परंतु सध्या सरकारकडं सतरा लाख टनांच्या दरम्यान बफर स्टॉक असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातही मूग, उडीद आणि तूर या तीनच कडधान्याचा समावेश जास्त प्रमाणात आहे, म्हणजे या तीन कडधान्याचं प्रमाण जास्त आहे. आता जर समजा सरकारला बफर स्टॉक वाढवायचा असेल तर सरकारला हरभऱ्याची खरेदी करणं आवश्यक आहे आणि हरभऱ्याची जर खरेदी करायची असेल तर सरकारकडं एकमेव पर्याय आहे, तो म्हणजे सरकारनं बाजारभावानुसार हरभऱ्याची खरेदी करणं. पण जर समजा सरकारनं पुढच्या काही आठवड्यांमध्ये बाजारभावानं खरेदीचा निर्णय घेतला नाही तर तोपर्यंत बहुतांश शेतकऱ्यांनी आपला हरभरा बाजारामध्ये विकलेला असेल. त्यावेळी देखील सरकारला म्हणजे निर्णय होऊन देखील सरकारला अपेक्षेप्रमाणे खरेदी करता येणार नाही. मग नेमकं यंदाच्या हंगामात सरकारला खरंच बाजारभावानं हरभऱ्याची खरेदी करायची आहे का, का गेल्या वर्षीप्रमाणे आयातीला मोकळं रान करून देशातले हरभऱ्याचे बाजारभाव नियंत्रणात आणायचे, हे आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये कळेलच. आता सरकारनं सध्या हरभऱ्याच्या आयातीवरती दहा टक्के आयात शुल्क लावलेलं आहे आणि हे आयात शुल्क खूपच कमी आहे. सरकारनं जेव्हा हरभऱ्याची आयात एकदम मुक्त केली होती, म्हणजे आयातीवर कुठलंही शुल्क लावलं नव्हतं, त्यावेळी म्हणजे त्याच्या आधी हरभऱ्यावरती जवळपास सहासष्ट टक्क्यांच्या दरम्यान आयात शुल्क होतं. परंतु सरकारनं सध्या केवळ दहा टक्के आयात शुल्क लावलं आहे. यामुळे ऑस्ट्रेलियामध्ये यंदा देखील हरभऱ्याची लागवड वाढण्याचा अंदाज आहे आणि हरभऱ्यामधून पुढच्या हंगामात देखील आयात ही वाढण्याची शक्यता आहे. आता हे झालं आयातीविषयीचं. आता सरकार जे काही खरेदी करतं ते म्हणजे प्राईस स्टॅबिलायझेशन फंड म्हणजेच किंमत स्थिरीकरण निधी योजना. या योजनेतून सरकार शेतीमालाची खरेदी करत असतं. बरं, हा शेतीमाल खरेदी करण्यामागचा उद्देश शेतकऱ्यांना दिलासा देणं हा नसतो. तर बाजारामध्ये जर समजा कडधान्याचे भाव वाढले किंवा कांदा, टोमॅटो आणि बटाटा याचे भाव वाढले तर हा स्टॉकमधला खरेदी केलेला माल बाजारात विकून सरकार त्याच्या किमती कमी करतं, म्हणजे त्या मालाच्या किमती कमी करतं. म्हणजे सरकारची खरेदी ही शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी बाजारामध्ये जर शेतीमालाचे भाव मोठे मोठ्या प्रमाणात वाढले आणि त्याचा बोजा जर ग्राहकांवर येत असेल तर आपल्या स्टॉकमधला माल विकून ग्राहकांना दिलासा देण्यासाठी या निधीचा वापर केला जातो. आता नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये या किंमत स्थिरीकरण निधी योजनेसाठी जवळपास चार हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे आणि त्याच्या माध्यमातून हरभरा, तूर, मूग, उडीद, मसूर या कडधान्याची खरेदी केली जाते. तसंच दुसरीकडं टोमॅटो, कांदा आणि बटाटा या पिकांच्या बाजारभावावर देखील सरकार याच निधीच्या माध्यमातून नियंत्रण आणण्याचं काम करत असतं. आपण मागच्या वर्षी पाहिलं होतं की सरकारनं अगदी टोमॅटो देखील खरेदी करून बाजारामध्ये स्वस्त विकला होता. सरकार बटाट्याच्या बाबतीत देखील ते करतं, कांदा देखील खरेदी करून ठेवत असतं. आता सरकार नेमकं हरभराच्या बाबतीमध्ये, की जो आजचा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की हरभऱ्याच्या खरेदीबाबत नेमकं काय निर्णय घेतं, की गेल्या वर्षीप्रमाणे आयात खुली करून आयातीला दारं उघडी करून भाव नियंत्रणात ठेवतं, हे आता आपल्याला पुढच्या काळात कळेलच. परंतु एकंदरीत सरकारचं जे काही धोरण आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.